नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar यांच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता. तर omraje nimbalkar, कैलास पाटील यांच्यासह त्यांच्या दोन अंगरक्षक अशा एकूण 4 जणांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश करण्यात आले आहेत. तर एवढंच नाही तर मतमोजणी केंद्रामध्ये अंगरक्षकांसह प्रवेश केल्यानं आचारसंहितेचा भंग झाल्याची तक्रार राष्ट्रवादीचे उमेदवार अर्चना पाटील यांनी केली. त्यानंतर आता निवडणूक आयोगाकडून omraje nimbalkar, कैलास पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश निवडणूक आयोगाकडून देण्यात आले. तर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar आणि अंबादास कैलास पाटील यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश निवडणूक आयोगाकडून देण्यात आले. तर निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी ओमराजे कैलास पाटील यांच्या विरोधात आचारसंहितेचा भंगाचा लेखी तक्रार दिली. तर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी चौकशी करून अहवाल सादर केले. त्यानंतर निवडणूक आयोगाकडून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील.